आकाशवाणी चौक याचं सुशोभीकरण व्हावं, याची स्वच्छता व्हावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एकतीस तारखेला नाही प्रशासनाला म्हणजे महामार्ग प्रशासनाला एक निवेदन देण्यात आलं होतं की या चौकाचं तुम्ही स्वच्छता अभियान राबवा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी बकऱ्या चारण्याचा उद्योग करेल. त्याचा त्याची दखल घेऊन नाही प्रशासनाने नव्हे तर मनपा प्रशासनाने याची दखल घेतली आणि आज या ठिकाणी या चौकाचं स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. महापालिकेचे मनापासून धन्यवाद. महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. याची सफाई होते अशी माहिती आपल्याला राष्ट्रवादीचे संग्रामसिंग सूर्यवंशी यांनी दिली आणि तातडीने आम्ही या ठिकाणी आलो. यांनी सुद्धा संग्रामसिंग सूर्यवंशी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलंय. त्यांना त्याच्या गळ्यामध्ये हार टाकला आहे. या या हे शहर सुंदर असावं, स्वच्छ असावं अशी प्रत्येकाची भावना आहे. फक्त <clears throat> पक्ष कुठलाही असू देत, या शहराचं प्रवेशद्वार हे अतिशय सुंदर असलं पाहिजे. या भावनेतून संग्रामसिंग सूर्यवंशी असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राष्ट्रवादी जे कोणी असतील, त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज या ठिकाणी सफाई अभियान सुरू होत आहे. मनपा प्रशासनाचं मनापासून अभिनंदन. वारंवार हा चौक स्वच्छ ठेवावा, इच्छादेवी चौक स्वच्छ ठेवावा आणि अजिंठा चौफुलीचा चौक सुद्धा स्वच्छ ठेवावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पत्राची, निवेदनाची दखल घेतली म्हणून मनपा प्रशासन, नाही प्रशासन यांचं धन्यवाद.